तर तुम्ही बघू शकता मस्त गोल गरगरीत इथं आपले तिळाचे लाडू तयार झालेले आहेत. अगदी तुम्ही दाताने काय ओठाने सुद्धा खाऊ शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं घेतलेले आहेत दोन वाटी तीळ घेतलेले आहेत. जेवढी तीळ तेवढाच गूळ घ्यायचा आहे. आता इथं एक कढई तापत ठेवलेली, त्या कढईमध्ये आपण ही तीळ भाजून घेणार आहोत. अगदी चटचट आवाज येई तोपर्यंत भाजून घ्यायची आहे. मी छान इथं गावरान तीळ घेतलेली आहे आणि हीच तीळ घ्या, या तिळीला छान चव असते. मंद गॅसवर छान अशी हिला भाजून घ्यायची आहे. अगदी चटचट आवाज येई तोपर्यंत. तीळ आता आपली इथं भाजते, तुम्ही बघ बघतच असाल. आता हिला एका ताटात काढून घेतली आहे. आता तर त्याच्यासाठी टाकण्यात तिळीचे लाडू टाकण्यासाठी तुम्ही शेंगदाणे घेतले, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाहीतर तुम्ही स्किपही करू शकता. शेंगदाणे फक्त असे क्रश करून घ्यायचे आहेत, तुम्ही फिरवू शकता मिक्सरमध्ये. मी इथं हे कुटून घेतलेले आहेत खलबत्त्यात. शेंगदाणे छान क्रश झाले आहेत. आता इथं कढई गरम केलेली, त्याच्यात गूळ घातलेला आहे. त्याच्यात थोडंसं एक च पोहे खाण्याचा एक ते दोन चम्मच पाणी घालायचं आहे आणि छान असा गूळ हा वितळून घ्यायचा आहे. आपल्याला अगदी पाक हा असा घट्ट नाही करायचा आहे, फक्त गूळ चांगला वितळला का लगेच आपण याच्यात आप आपली ही तीळ घालणार आहोत. तुम्ही बघू शकता छान असे अशी फक्त असा मऊ असा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. जसं जेली असते जेलीप्रमाणेच आपल्याला ठेवायचं आहे.
जय श्री.
मऊ अशी गोळी झालेली आहे, अगदी असा कडक पाक नाही करायचा आहे. मी पुन्हा दाखवते बघा. बस ह्याच लेवलला आपल्याला आता इथं गॅस बंद करून द्यायचा आहे. पाक हा मऊच ठेवायचा आहे, कडक झाला म्हणजे आपले लाडूही कडक होतील आणि वळले नाही जाणार. आता इथं गॅस बंद करून त्याच्यात मी आता एक चमचा इथं तूप घातलेलं आहे. तुपामुळे चवही छान येते आणि लाडूला चमकही छान येते. त्याचबरोबर मी इथं आता पाव चमचा खाण्याचा सोडा घालणार आहे. सोड्यामुळे खुसखुशीत असे लाडू होतात आपले. तुम्ही बघू शकता आता वेगळा जसा आपला आता पाकाचा कलरही बदललेला आहे आणि पाक आता आपला हलका फुलका झालेला आहे. आता या स्टेजला गॅस बंद केलेला आहे. याच्यातच लगेच आपण आपली भाजलेली तीळ घालून घेणार आहोत. भाजलेली तीळ घातली म्हणजे हात पटापट चालवायचे आणि छान असं हे एकत्र करून घ्यायचं आहे. तीळ छान अशी याच्यात कोट करून घ्यायची आहे, पाकात घोळून घ्यायची आहे. जर तुम्ही लाडू बांधताना पाक थंड झाला तर तुम्ही थोडं कढईवर परत गरम करू शकता, पण अगदी हे शेवटपर्यंत मिश्रण असंच राहतं आणि लाडू हा तुटतही नाही आणि हातातनं हे बांध बांधायला खूप छान होत आहे लाडू.
तुम्ही बघू शकता इथं छान आता आपलं हे तयार झालेलं आहे. आता हाताला थोडं पाणी लावायचं आहे. पाणी लावलं म्हणजे लाडू पटापट वळले जातात. तुम्ही बघू शकता लाडू छान इथं वळले जात आहेत. याच पद्धतीने आता सर्व लाडू वळून घेणार आहेत. तर अगदी कमी कमी वेळात आणि कमी साहित्यात आपण छान असे घरच्या घरी तिळाचे लाडू बनवलेले आहेत. तर बघू शकता लाडू किती छान मस्त तुटतोय, अगदी नरम झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथं छान असे आपले लाडू तयार झालेले आहेत. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल.